त्याचे पैसे जास्त देते पण मला घेऊन चला म्हणून कोणाला या म्हणणं नाही सोडलं तर तुम्ही आमच्या घरी या, तुम्ही तिकूनच जा.
मग ना दाजी आले.
हाय हॅलो नमस्कार. माझ्या सर्व गोड मैत्रिणी, ताई, दादा, बहिणी, आजी, आजोबा, काका, मावशी, आपल्या सगळ्या चिमुकल्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या छोट्याशा व्लॉगमध्ये आणि आपल्या चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे रूपाली vlog. तुमचा आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा, आरोग्य देतो हीच बाप्पाला आणि महाराजांना प्रार्थना करते.
हाय का दीपा बर्फ आहे? घे बरं थोडासा. आणि विरा खूप जाम झालीये पायाने, हा ना बाळा, तोंड उतरले म्हणजे बाबूचं लय पाय दुखू राहिला तिचवाला. जड इंजेक्शन राहतं ना मध्ये पायना बर्फ घेऊ राहिली आता. आम्ही ना इथंच थांबलोय, कुठे मला एरिया नाही माहिती एवढं, अरे भरपूर लांब गेलो होतो आम्ही तिकडे सुरगाणा पेठ वगैरे, म्हणजे त्या सुरगाणा पेठ नाही पण त्या रस्त्याला असं मसरूळच्या तिथंच आहे, जवळच आहे आपल्या nashikच्या इथंच आहे, काही नाही एवढं.
एखादा खरंच कोणतरी चांगला राहतो.
घे बरं, thank you बरं का दादा.
ये इसको ना इंजेक्शन एक कॅरी बॅग देना.
मावशी बाय बरं कशी आपली दीपा मावशी.
बोलला तर सगळ्या गोष्टी येतात, नाही का? मुंबई राहिलं तर कोणी नाही जाणार.
मुक राहिलं तर कोणी बोलणार नाही.
टाळू घेतली का?
या इथे बसव दीपा तिला, इथे बसव खाली.
इथे ये, चल. ए राजू, तिला इकडं आण.
मावशी एक मिनिट बस. घेतलं आम्हाला 2-3 प्रकारचे दाखवले, पण आम्हाला ओरिओच घ्यायचा आहे ना बाई. मावशी शकू राहिली तिला. खा,
वर जर केलं ना दीपा मोकळं होईल. हा ना, पण ती ऐका ना. 105.
फोडून दे ना त्याला. मम्मीला बाय कसं करू राहिले.
तुम्हाला घ्या ना काय.
ते घेतले याचे वाले पैसे द्यायचे राहिले बरं का.
गार लागते नक्की ना?
फोन पे करावं लागेल. कोणचे का मी देते ना.
अगं थोडं
ए तसं नाही खायचं, थांब फोडून देते.
तुझ्या हसू राहिल्या त्या बाया मला, मग तू बसली नाही ती काय?
पाहिलं का, म्हणजे खाली बसलं म्हणून असात लहान पोरं. तर दीपा म्हणे थोडी पॅन्ट हे कर, कारण की वरून शेक बसत नाही व्यवस्थित ना, एवढी लहान आहे अजून. नाही म्हणते डायरेक्ट मम्मी नाही करू, मग म्हणते मी साडीचा आडोसा धरते पदराचं, तरी नाही म्हणून राहिली. दीपा म्हणते ओढणी लावी बाई, वरच्या वरच आता ऐकतच नाही तर काय करणार. आम्ही आता आईस्क्रीम खायला सुरुवात केली ना, आमचा अजून फोडून नाही झाला विराचा पोट. पाणीपुरी घेतली का आपल्याला? चला तुम्ही पण या पाणीपुरी खायला.
त्या मुली तेच हसू राहिले.
आणि कोण खाय इकडे बाय दीपा. पोराचं आईचं आणि पोराचं लय प्रेम उतू चाललंय हाय ना दादा. थकले दोघांना आईस्क्रीम घेऊन. विराला कागद काढून दे दीपा, ते माझ्याकडे म्हणतात तुम्ही.
तो झाला तेव्हा मी होते ना त्याच्यामुळे.
छान आहे का? माऊला दे, माऊला दे. दीपा दे बाई. दीपाला देऊ राहिले.
त्याचं तोंड पुसत आहे.
आली तुम्ही पण या सगळे खायला का ग दीपा?
अगं मी याला पकडून नेले.
हाय मी धरेल का, घ्या खाऊन पटकन आवर चला, टाइम झालाय परत.
मला उपास आहे, मला उपास आहे.
मम्मीला उपास आहे. हाय अगं हातात धर मम्मी. मम्मी पा उपास आहे. मम्मी चप्पल पण सोडलेली, चप्पल नाही घालणार मम्मी एक महिना का मम्मी? महिनाभर मम्मीला उपास आहे, सकाळ पूर्ण दिवसभर पकडायचा, संध्याकाळी सोडायचा. 5 वर्ष मम्मीने आधी केलं, पप्पा मम्मी दोघांनी सोबत केलं ते. यावेळेस पप्पाने म्हणजे त्यांना एवढं नाही होते आता. मम्मीच करते.
बिचाऱ्याने जाऊ दे, पण त्यांनी मधी हे टाकून आणि काढलाय.
चला तुम्ही पण या खायला मस्त पाणीपुरी मस्त आहे ना. आवरा पटापट आवरा.
हो बाबा. हा, तो एक nashikचा युवा नेता होता ना,
काय केलं होतं? युट्यूबला टाकून काय सगळं ते झोमॅटोचं बघितलं ना त्यांनी,
पूर्ण घाण असं खराब झालेलं, सडलेलं सुडलेलं टमाटे ते इतके खराब होते ना.
सडलेल्या भाज्या बिज्या
अगं बाई, तू तर म्हणशील ऑनलाईन मागूच नाही फूड.
पाहिलं ना कसं असतं ऑनलाईन फूड ना मागवूच नाही खरं शक्यतो. कपड्या किंवा कपडे वगैरे दुसरं ठीक आहे, पण हे नको आहे ना जेवणाचं नाही, खाण्यापिण्याच्या कुठल्याच गोष्टी ना ऑनलाईन मागवणं चांगलं मागूच नाही, कोणतेच नाही कसे पण.
फूड आयटम हे ऑनलाईन मागू नये, कारण आपण तिथं जाऊन बघू शकत नाही यांनी कसं केलं. फक्त एक टेस्ट राहती, ते मसाले वगैरे टाकते, त्याच्यामुळे आपल्याला वाटतं लय भारी लय भारी, कशाचं काय.
हा त्याच्यासोबत त्यांचा घाम राहतो म्हणून चांगलं लागतं.
काहीच नाही. मग
आला परत शिव मम्मी सोबत घेऊन. आता पाऊस आला म्हणून आम्ही थांबलो होतो ती पण आम्ही पाणीपुरी खाल्ली, आईस्क्रीम खाल्ली, ओली भेळ खाल्ली. त्याच्यानंतर या दादांनी ना मस्त पावभाजीचा स्टॉल लावला. मी बापरे एवढं छान पावभाजीचा वास येते, मागं पाहिलं तर मस्त पावभाजी करत होते ते, पण खाऊन घेतला आता का पोट भरून गेले, जाऊ दे आता. पुढं आणलंय मम्मीने परत. तर आम्ही ना डबल शर्ट घातला, आम्हाला दोन ड्रेस लागतात. पाऊस येतोय मग मम्मी म्हणे ते घालून, कारण की मी एकच स्वेटर आणलं ते वीराला दिलेलं आहे नेमकं, त्याच्यामुळे याला काय नाही. आता मी स्कार्फ मध्ये गुंडाळून घेईल दादाला.
त्यांचे सगळे पुढे फेकून दिले खाली.
डोळे काय माझे बारीक झाले का माझ्या बाबाचे डोळे लय बारीक झाले.
आपल्या पप्पाच आहे का? आपल्या पप्पाचे आहे.
थोडं घेऊन दीपा अंगावर सांडलं.
बरोबर आहे, बरोबर आहे, बराबर, ते पण बरोबर आहे.
दीपा त्यांच्याच घरी आलोय आता, खूप टाइम झाला का गं?
हम्म.
दाजी पण खूप बोलायला लागले. आम्ही 1.5-2 तास उभा असला आपण म्हणजे 7 पासून ते किती 9 पर्यंत ना, 9 8:30 पर्यंत, भरपूर वेळ.
हम्म.
त्या व्हिडिओ मध्ये हे तिला यायचं नव्हतं, नवला म्हटलं का तुझा आई सकाळी मी नाही तर मी हा दीपा हिला यायचं नव्हतं.
हा दाजी काय सांगू राहिले तिकडून, तिचा नवरा म्हटला का यायचं नाही, याला यायचं नव्हतं असं त्यांचं म्हणणं आहे. हा
असं काही आहे का?
अगं हा मी मागच्या वेळेस पण त्या विनीत भाऊंना फोन केला होता ना, नाही हा सकाळी यायचं चालत.
हा?
मी त्या गाडीला म्हणतो भाऊ थांबा, एक सीटाचे मी पैसे जास्त देते, एक सीटाचे पैसे जास्त देते, पण मला घेऊन चला. म्हणून दीपा कोणाला या म्हणणं नाही सोडून दिलं, तुम्ही आमच्या घरी या, तुम्ही चुकूनच जा.
मग ना दाजी आले.
हो, तुम्ही आता आहे ना ऐका, दाजी आणि मेवणी भांडायचं तेवढं भांडा, मला काहीच म्हणणं नाही.
हा काय करायचं कॅपॅसिटी नाही आज भांडायची, उद्या भेटा मला सकाळी.
नाही माझ्यातलं कॅपॅसिटी
मध्ये आज लई थकलो आम्ही, म्हणजे एवढं जाम झालोय, पण मस्त सामान एकदम भारी भेटलं का.
अगं तुला असं नाही, ती दोन पोरं तुला घेऊन जायची
भारी भेटलं बा सामान. लांब
हा
का तुझं
गेलो पण
ना ती
सामान.
काहीतरी
तुला एक सांगू का,
चीज झालं त्या
स्वार्थ हे भेटला आपल्याला,
तुला एक सांगू का दीपा, तुला एक
चीज चांगलं झालं.
चीज झालं, चांगलं झालं, स्वार्थ नाही.
सांगू का, तुम्हाला जर का फोन लवकर केला असता 6 वाजता का आम्हाला टाइम झाला, मी तुला एक सांगू का, मी त्या
आम्हाला तिथं 6 वाजले का दीपा? तिथं 6 वाजले,
सहा नाही ना रुपा, सहाला नाही,
सिग्नलला सोडवायला आलो असतो उलटा,
6:30 वाजले आपल्याला.
6:30 तिथंच वाजले होते आपल्याला, 6:30 6:45 तिथंच वाजले.
नाही मी तो खरंच सोडायला आलो असतो.
ही ना दीपाची मुलगी मोठी, आपल्या दीपाची म्हणजे तिला पण एक मुलगी एक मुलगा माझ्यासारखंच आहे, मोठे आहे ते का साईड. आमच्या इकडं माझ्या माझ्या माहेरी ना मुली दोनच आहेत, ही एक सैडी आणि वीरा, दोनच मुली.
ए माझ्या मम्मीचा काढ बरं काहीतरी.
दीपा आहे ना? बरं, आत्यांचा काढायचा व्हिडिओ का? बरं, आत्यांचा व्हिडिओ काढू आपण.
ए माझ्या मम्मीचा काही नाही काढ.
बरं बरं, आत्यांचा व्हिडिओ काढा असं म्हणते दाजी.
व्हिडिओ
मग बरंच म्हणजे सगळ्यांचे ना एकदम हे लागून राहिले, कारण की आपण खूप किस्से ऐकतोय आता लेडीजचं वगैरे.
थांब काय ते पाहिजे त्याच्यात आठ घालतोय व्हिडिओ.
तर तिथे खूप जण होते, आपल्याला सांगत होते का गं, जाऊ नका म्हणे ताई, जाऊ नका. म्हणजे रिक्षाला विचारतो पण सारखं विचारायचं आम्हाला यायचंय का यायचंय का, म्हणजे पण नाही नाही नाही.
रात्रीची वेळ आहे, कस काय एकट्याला पाठवायचं?
मग खूप 8:30 वाजले. मग सगळ्यांचे ट्राय करून झाले, नंतर दाजी आले, मला काही कळणार नेमकं. म्हटलं जाऊ दे आता, चला घरी. का हो?
मी आलो म्हणजे मी लय टाइमवर आलो, एवढं टाइमवर आलो.
हा, टाइमवर आले दाजी. मग आम्ही विचारच नाही केला, लगेच म्हणलं चाल. नाही तर दीपा मला इतकी मनवत होती, चाल घरी चाल. हे पण हा, आणि हे पण इकडून एवढ्या मम्मीला दीपाला कॉल करत होते, जाऊ द्या उद्या सकाळी, पण मग काय चला जाऊ दे.
पण बाई काय ऐकायला तयार नाही. पण आमचा एक असा असतो ठाम निश्चय तो निश्चय, तो जायचा म्हणजे जायचं.
विराची इच्छा होती. हा जाय. हा, ती मला म्हणती, पण ही सुद्धा अशीच करते बरं का.
ए निश्चय कोणाचा होता? मी म्हटलो म्हणून निश्चय झाला.
हा पहा दाजी कशी भांडू राहील.
कोणाचा निश्चय होता काय होता? समजा मी नसतं आलं तर
पण तुला एक सांगू का दीपा, तुला जेव्हा जेव्हा हे करायचं ना, ही सुद्धा अशीच करते बरं का, एकदा म्हणजे जायचं म्हणजे जायचंच घरी.
मग आपण कोण सख्या बहिणी,
त्याच्यामुळं गुणधर्म हा
गुणधर्म, तिचा गुण मला लागला, माझा गुण तिला लागेल.
असं आहे. दीपाला म्हणतो मसाले भात टाक आता, जेवायची पण काही इच्छा नाही.
आता खूप उशीर झालाय, त्याच्यामुळे आम्ही मसाले भात करणार आहे मस्त पैकी.
हा, अवतार फक्त फ्रेश झालो घरी आल्यावर, गरम पाणी असं पाणी वगैरे कपडे वगैरे काय गरम घरी आल्यावर फक्त ना थोडंसं फ्रेश वगैरे झालं, असं चहा वगैरे घेतला.
चेंज सुद्धा केलेले आहे.
काय रे
मग मी तसंच पण तिथं गेलो CNG पंपाच्या इथं. ते 150 रुपये मग
चाललाय चढत. हं, ती दीपा सकाळपासून उठल्यापासून याच्या मागे. का रे दादा पडशील, एवढं उंच आहे. किती पायऱ्या चढला? 1 2 3 4 5, सहाव्या पायरी गेला पाहिजे दीपा. हाय कर, बसलं पाहिजे ना, बसलं पाहिजे उगाच. हाय कर दादा, ए हाय कर. हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. हा द्या याला, द्या लगेच काय लागत द्या डोल्याला.
की जय. पांडुरंग पांडुरंग येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट. रेणुका माता की जय. सद्गुरु साईनाथ महाराज की जय. पांडुरंग पांडुरंग.
तर इथे दाजींना कंप्लीट 1 तास लागतो पूजेला, तोपर्यंत दीपाचे भरपूर कामं होतात. आम्ही ना त्याच्या वेळेमध्ये ना भरपूर सकाळी सकाळी कामं आवरले. दाजींची पूजा चालू होती, त्यांची गंमत बघत होती मी. आणि छान आहे मस्त ते ना एकदम शांततेत पूजा करतात आणि देवासाठी थोडा वेळ दिलाच पाहिजे. म्हणजे एकदम ते बाई माणूस एवढी काय छान पूजा करेल, एवढे छान ते पूजा करत होते ना, म्हणून मी शूट करून घेतला. आणि खरं पूजेचं जे असतात ना ते ना आपल्या घरातले जो करता धरता पुरुष असतो ना त्यांनीच करायचं असतं. तर दाजीच आता आहे, अण्णा नाही आहे, त्याच्यामुळे तेच करत असता पूजा वगैरे.
एवढं येऊ का आत्या? रडवायली इथं बालवाडी आहे. <laughs> लहानपणीचे दिवस आठवले का? का बरं रडती का दीदी? शाळेत नाही बसायचं तुला? हा, आम्ही असंच करायचो लहानपणी. रडती तू? रडायचं नाही. इथे छान असं ना विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे. दाजींना रोज दर्शन घेतलं शेतात नाही मला म्हणे इथला पण मस्त छान व्हिडिओ घे बाप्पाचा. एकदम सुंदर असं मंदिर आहे बघा बाप्पाचं, विठ्ठल रुक्माईचं. आणि ना भगवान महादेवांचं सुद्धा असं छान मंदिर आहे. असं हा एकदम छान मंदिर आहे. आणि हे माहिती तिघ जण गाडीवर बसले, दाजी आम्हाला सोडवायला येते. आता नाश्ता वगैरे केला मस्त छान, दीपाने ना शेवाय केलं होत्या. त्याला बघू दाजी पडत.
हा, मी घालून ठेवतो. हा, इकडं नाही, इकडं नाही, इकडं नाही. नाही तर घे पुढं मग.
नाही जाऊ दे काय. छान आहे. नाही बाई, इथं अंगणवाडी भरती, मुलं रडताय भरपूर असे. मस्त आहे ना? हा, गुड मॉर्निंग बोला दाजी.
Good morning.
आणि सबस्क्राईब करा म्हणा.
सबस्क्राईब करा.
हा, आमच्या चॅनलला.
ते बोल ना, हात वर करतो तिकडे कॅमेरा.
तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. छान छान लाईक करा, आपल्या चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओचा इथेच एंड करते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.